मित्रांनो, चला तर आज आपण पुणे SRPF भरती संदर्भातलं 6 जुलै 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 1 पुणे यांच्या स्थापनेवर 315 सशस्त्र पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी सन 2022-23 शारीरिक मोजमाप मैदानी चाचणी 19/6/2024 ते 9 जुलै 2024पर्यंत आयोजित करण्यात आली आहे. दिनांक 19/6/2024पासून जे उमेदवार मैदानी चाचणीकरता तांत्रिक अडचणी, परीक्षा व इतर कारणास्तव भरती प्रक्रियेत उपस्थित राहू शकले नाहीत, अशा उमेदवारांनी ईमेल, दूरध्वनीद्वारे प्रत्यक्ष उपस्थित राहून मैदानी चाचणी बदली दिनांक मिळण्याबाबत विनंती अर्ज या कार्यालयात सादर केले होते. उमेदवारांनी केलेल्या अर्जाच्या विनंतीच्या अनुषंगाने वाजवी संधी म्हणून शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरता उमेदवारांना 9 जुलै 2024 रोजी अंतिम तारीख देण्यात येत आहे. नमूद दिनांकास उमेदवारांनी आवश्यक कागदपत्र व पुराव्यासह पोलीस भरती प्रक्रियेकरता महाआयटीचे आवेदन अर्ज, प्रवेशपत्र व आवश्यक कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह स्टेडियम, राष्ट्रीय रारापो बल गट क्रमांक 1, रामटेकडी, हडपसर, पुणे येथे वेळेत उपस्थित राहायचं आहे. तर रारापो तर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 1 पुणे पोलीस भरती 2022-23 प्रक्रिया 9 जुलै 2024 असून या तारखेनंतर येणाऱ्या उमेदवाराला विनंती विचारात घेतली जाणार नाही, याचीही सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर हे पुणे SRPF भरती जे आहे तर गट क्रमांक 1 त्यांचं आलेलं 6 जुलै 2024 रोजीचं अपडेट आहे. तर संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. तर बघू शकता, तर मैदानी चाचणी बदलून दिलेले उमेदवाराची नामावली जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. मैदानी चाचणीचा दिनांक आणि बदलून देण्यात आलेला दिनांक जो आहे तर तो अशा प्रकारे आहे. तर इथं आवेदन अर्ज आहे, उमेदवाराचं नाव आहे, मैदानी चाचणीचा जो पूर्वीचा दिनांक आहे आणि बदलून दिलेला दिनांक असं देण्यात आलेला आहे. संपूर्ण PDF जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तर SRPF भरती म्हणजे राज्य राखीव पोलीस बल जे आहे गट क्रमांक 1 पुणे यांच्या संदर्भातलं आलेले संपूर्ण अपडेट होतं. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा SRPFचा फॉर्म भरला आहे का ते कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले होते, तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्यावं. तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.